नाफेड आधारभूत किंमत अंतर्गत सोयाबीन हमीभाव केंद्राला एक महिना मुदतवाढ देण्याची मागणी धाराशिव जिल्ह्यातील शेतकरी वर्गातून होत आहे. सध्या 31 जानेवारीपर्यंत सोयाबीन खरेदी शासनाने मुदत दिलेली आहे, परंतु सोयाबीन ऑनलाईन केलेल्या निम्म्याही शेतकऱ्यांची सोयाबीन खरेदी झाली नाही. मुदत 2 दिवसावर आल्यामुळे शेतकऱ्यांच्या खरेदी केंद्रावर वाहनांच्या लांबच लांब रांगा असून खरेदी केंद्रावर 2 ते 3 दिवस शेतकऱ्यांना मुक्कामी राहून सोयाबीन द्यावी लागत आहे. शासनाने सोयाबीन खरेदी केंद्राला मुदतवाढ न दिल्यास ऑनलाईन केलेल्या निम्म्याच्या वर शेतकऱ्यांची सोयाबीन खरेदी न झाल्यामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होणार आहे. शासनाने बारदाना न पुरविल्यामुळे मागील 2 ते 3 वेळेस 15 ते 20 दिवस खरेदी केंद्र चक्क बंद होती, त्यामुळेही शेतकऱ्यांना मोठा फटका बसला आहे. त्यामुळे शासनाने हमीभाव केंद्राला एक महिन्याची मुदतवाढ देण्याची मागणी शेतकरी वर्गातून मोठ्या प्रमाणात होत आहे.
काय सांगाल, तुम्ही खरेदी केंद्रावरती सोयाबीन घालायला आलाय, किती वेळ झाला तुम्हाला?
आम्ही काल रात्री आलेलो आहेत. रात्री जवळजवळ 7 वाजता इथं आलेलो आहेत. तर जवळजवळ 30-35 वाहनं होती इथं. सकाळपासून वाहनं खाली झालेली आहेत, तरी बी आमचा नंबर आलेला नाही. खरेदी केंद्रावर खरेदी केंद्र चांगलं चालू आहे, पण चालू असताना पण गर्दी जास्त असल्यामुळे नंबर यायला वेळ लागतंय. वेळ लागल्यामुळं आमची शेतातली कामं तशीच राहायला लागलेली आहेत. आम्हाला दुधाचे जनावर आहेत, सकाळ संध्याकाळ रोज 2 टाईम परत जायची वेळ यायला लागली. तरी शासनाला एकच विनंती की आम्हाला एक महिन्याची मुदतवाढ द्यावी, त्याच्यानंतर आमची पळापळ होणार नाही आणि इथंही गर्दी होणार नाही.
काय सांगाल, सोयाबीन खरेदी केंद्रावरती सोयाबीन घालायला आलात, किती वेळ झाला तुम्हाला?
मी सकाळी 8 वाजता आलेलो आहे. तर 8 वाजल्यापासून आता संध्याकाळच्या जवळजवळ 9:30 वाजून गेलेले आहेत, तरी आणखी नंबर आलेला नाही. खरेदी केंद्रावर सकाळपासून जवळजवळ एक 30-35 वाहनं खाली झालेले आहेत, परंतु शेतकऱ्याला 31 तारखेपर्यंत खरेदी होणार आहे, परत बंद होणार आहे, म्हणून सगळी शेतकरी माल घालण्यासाठी घाई करायला लागलेली आहे. त्यामुळं सगळ्याची काम घोटाळा, शेतातली कामं राहायला लागलेली आहेत इथं थांबल्यामुळं, असं व्हायला लागलेलं आहे.
आडतीवर का नाही घातलं?
आडतीवर सोयाबीनला भाव 4000 ते 4100 रुपये आहे, मग इथं 4892 रुपये आहे. त्याच्यामुळं सगळ्या शेतकऱ्याची अशी इच्छा आहे की बाबा आमचा माल खरेदी नाफेडच्याच खरेदी केंद्रावर घेतला तर शासनानं फायदा होईल. आणि 31 तारखेच्या पुढं जर एक महिनाभर मुदत दिली तर एवढी घाई बी होणार नाही, फेडरेशनवाल्याची बी पळापळ होणार नाही आणि शेतकऱ्याची बी फजिती होणार नाही.